सुरज फौंडेशन कडून बोटॅनिकल गार्डनमध्ये 225 रोपांची लागवड. कैलासवासी डॉक्टर अकिरा मियावाकी यांच्या स्मरणार्थ उपक्रम. सूरज foundation group of Navkrishna valley school यांच्या बोटॅनिकल गार्डन, MIDC Kupwad येथे दिनांक 16 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता कैलासवासी डॉक्टर अकिरा मियावाकी यांच्या स्मरणार्थ विविध प्रकारची 225 रोपे लावण्यात येणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश पर्यावरण संवर्धनाबरोबरच मियावाकी तंत्रज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करणे हा आहे. याआधी गार्डनमध्ये अवघ्या 3 गुंठ्यांमध्ये मियावाकी पद्धतीने भारतीय जातीची 800 रोपे लावण्यात आली होती, ज्याचे अल्पावधीतच घनदाट जंगलात रूपांतर झाले आहे. तसेच पाच प्रकारच्या बांबूची 500 रोपे लावण्यात आली असून 2 वर्षातच बांबू बेट तयार झाले आहे. सागर गवते, उपवनसंरक्षक, डॉक्टर रवींद्र होरा, चेअरमन, निसर्ग प्रतिष्ठान सांगली, डॉक्टर सुहास खांबे, मायक्रोबायोलॉजिस्ट आणि डॉक्टर हर्षद दिवेकर, नेचर कन्झर्वेशन ग्रुप या मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते व उपस्थितीत रोपे लावण्यात येणार आहेत. सूरज फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण लुक्कड यांनी माहिती दिली की कैलासवासी डॉक्टर मियावाकी यांच्या स्मरणार्थ निमित्त दरवर्षी 16 जुलै रोजी एक विशेष पर्यावरणीय उपक्रम हाती घेण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्या अंतर्गत यंदा 225 नवीन रोपे लावण्यात येणार आहेत. हा उपक्रम सूरज foundation group of Navkrishna valley school botanical garden, MIDC Kupwad या सामाजिक उपक्रमाच्या अंतर्गत राबवण्यात येत आहे. सूरज फाउंडेशन शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक कार्यक्षेत्रात नेहमीच अग्रभागी राहिले आहे. पर्यावरण रक्षणासाठी असलेला हा पुढचा टप्पा म्हणून या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पर्यावरण प्रेमी आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नव्याने उभारल्या जाणाऱ्या बोटॅनिकल गार्डनला एक वेळ भेट देण्याचेही आवाहन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाची माहिती. स्थळ: नवकृष्णा valley school botanical garden, MIDC Kupwad. दिनांक 16 जुलै 2025. वेळ सकाळी 9 वाजता. रोपे लागवड 225 विविध वनस्पती रोपे. विशेष कैलासवासी डॉक्टर अकिरा मियावाकी यांच्या स्मरणार्थ.